विठ्ठलाची बदनामी टाळा, BVGच्या सुरक्षा रक्षकाचा ठेका रद्द करा, अन्यथा आंदोलन. BVG कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकाला मारहाण केली होती. भाविकाला मारहाण केल्यामुळे पंढरपूरची बदनामी संपूर्ण महाराष्ट्रात झाली आहे. त्यामुळे BVG कंपनीला देण्यात आलेला सुरक्षा रक्षक पुरवण्याचा ठेका रद्द करण्याची मागणी आमदार समाधानदादा आवताडे यांचे समर्थक विनोद लटके यांनी केली आहे. BVG company स्वच्छता पुरवण्याचे काम करते, मात्र BVG कंपनीला सुरक्षा रक्षक पुरवण्याचा ठेका दिल्यामुळे संशय व्यक्त केला जात आहे. तसेच BVG company Sharad Pawar यांच्या संबंधित व्यक्तीची असल्यामुळे भाजप समर्थक आक्रमक झाले आहेत. त्यामुळे BVG कंपनीला दिलेला ठेका रद्द करण्यात यावा, अन्यथा मोठे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा विनोद लटके यांनी दिला आहे.
काल दर्शनबारीमध्ये म्हणजे आपल्या गोपाळपूरच्या पत्राशेडमध्ये काही भाविक भक्तांना BVG कंपनीच्या सुरक्षा रक्षकांनी मारहाण केली. असे प्रकार आपल्या पंढरपुरामध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांच्या बाबतीत वारंवार घडतात. त्यामुळे आपल्या पंढरपूरची व विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची वारंवार बदनामी होते. आणि ज्या BVG कंपनीला सुरक्षा रक्षकाचा ठेका दिलेला आहे ती BVG company स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपल्या भारतामध्ये अव्वल आहे. त्यांना सुरक्षा रक्षकाचा कोणताही अनुभव नसताना त्यांना आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने सुरक्षा रक्षकाचे काम दिलेले आहे. निश्चितच यामध्ये कोणते तर गौड बंगाल असण्याची शक्यता आहे. तरी असे प्रकार वारंवार जर सुरक्षा रक्षकाकडून घडत असतील तर मी आजच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला BVG कंपनीचे टेंडर रद्द करण्याबाबत निवेदन दिलेले आहे. जर लवकरात लवकर जर ह्या BVG कंपनीचे टेंडर रद्द नाही झाले तर मी किंवा माझे सहकारी मित्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीविरुद्ध तीव्र आंदोलन करणार आहोत. कारण की आपल्या पंढरपूरची व आपल्या मंदिराची जर वारंवार बदनामी होत असेल आणि त्याच्यामुळे जर आपल्या पंढरपूरला येणाऱ्या भाविक भक्तांवर जर त्याचा परिणाम होत असेल तर मला निश्चितच मंदिर समितीविरुद्ध आंदोलन करावे लागेल.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.